ए सगळ्यांना हाय कर. कसं आहे हाय? आमची राम तयार झाली. आमची सई कशी दिसते?
बाय बाय बाय. जय श्रीराम कर, जय श्रीराम, जय श्रीराम.
म्हण गं जाई सई, जय श्रीराम.
मागं जाय, मागं जाय.
पळत यायचं जाई सई, पळत जाई. आमच्या साईला आहे ना काल मस्तपैकी आहे ना, आज आपली दिवाळी आहे तर नवीन ड्रेस आणला होता आणि बा मस्तपैकी कुर्ता भगवा कलरचा आणि छान दिसते ना माझी सई. तर चला आमचा छान असे फोटोशूट झालं आमच्या सईचं. सई सगळ्यांना हाय कर, हाय कर ना सगळ्यांना. पण आमची सई ना थोडी चिडचिड करते, सर्दी झाली आहे म्हणून. हो ना सई, डोकं दुखतंय का माझ्या सईचं?
तर सकाळपासून आहे ना सगळीकडे ना सगळीकडे सगळी मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. तर आज आपल्याला देवदिवाळी साजरी करायची आहे, तर राम दिवाळी. तरी सकाळी ना सईचे फोटोशूट झालं आणि गावामध्ये ना मस्त रामाची मिरवणूक निघाली होती रथामध्ये. तर सगळे ओवाळण्यासाठी इथं आम्ही सगळे काही जमलेलो होतो. तर चला मस्त रामाचा रथ वगैरे निघाला. छान अशा बायका गाणेही गात आहे. तर ह्या माझ्या जावा तुम्हाला माहितीच आहे आता. आणि प्रत्येकाने घरासमोर ना छान अशा रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहे. तर छान असं सगळ्यांना रात्री तर दिवाळी वगैरे साजरी करणार. तर चला आज बघा माझ्या साईचं लुक कसं दिसतंय ना, तर छान दिसते ना साई आज, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तांब्या आहे खाली.
तर रथ येऊन गेला, सगळ्यांनी औक्षण केलं आणि तुम्ही बघितलं ना वातावरण किती छान झालेलं होतं. तिथे पण सगळे काही गाणे म्हणत होते, सगळे काय रामभक्तीमध्ये मग्न झालेले होते. तर आम्ही ना सईला झोपून दिल्यानंतर ना आईंनी बाहेर सारवलं वगैरे. तर आज आपल्या घरी राम आएंगे, तर राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. तर छान असा माझं पण अंगण सजलं गेलं. तर माझ्याकडे फोटो नव्हता, तर मामांनी सिन्नरवरून फोटो पण घेऊन आले रामाचा. तर आज माझ्या घरीही राम आले. आणि त्यानंतर मी लागले तयारीला, कारण सकाळी ना वेळ नव्हता भेटला, कारण सईचं फोटोशूट वगैरे होतं. तर सईला झोपवल्यानंतर मी छान असं मस्त डेकोरेशन केलं, छान अशी रांगोळी काढली. तर माझी रांगोळी तुम्हाला कशी आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
जय श्रीराम.
छान माझं देवघरातली पूजा वगैरे झाली. आणि सई बघा, सईच्याही चेहऱ्यावरती ना छान असा हसू आहे. तर सई आता उठल्यानंतरच हे व्हिडिओ आहे, तर मस्तपैकी खेळत होती छान अशी. तर आज ना आपल्यासाठी हा दिवस खूपच खास आहे. तर या दिवसाची ना खूप जण प्रत्येक व्यक्ती वाट बघत होतं. तर आज ना आपल्याला आहे ना रामदिवाळी साजरी करायची आहे. तर म्हणजे तुम्ही बघा, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या चेहऱ्यावरचा हसू आज वेगळाच आहे. प्रत्येकाला ना अशी एनर्जी आल्यासारखं वाटते. तर एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण तयार झाले आज. तर तिकडे पण अयोध्येला रामप्रतिष्ठा मोठ्या जोरावर, तर सगळ्या सकाळपासून तर टी व्ही वगैरे सगळे काय बघताय, तर तिथे चालली आहे. तर प्रत्येक देशामध्ये पण आहे ना आपल्या घरामध्ये छान असं आहे ना दिवाळी साजरी केली जाते. तर छान असं, तर बघा माझ्या छोट्या सईच्या चेहऱ्यावर पण किती हसू आहे. तर असंच, तर आज ना प्रत्येकाला ना एक एनर्जी आली आहे आणि जे आपल्याला वाटतं ना ते करते प्रत्येकजण, प्रत्येकाच्या इच म्हणजे प्रत्येकाच्या याच्यानुसार प्रत्येकजण दिवाळी साजरी करते.
काय करतीये आमची सई आता? काय करतीये? <laughs> ओ बापरे, एवढं छान डेकोरेशन सईनी केलं का? कोणी केलं सई? मी केलं का? <laughs> आमची सई कशी दिसतीये? अगं फुल आहे हे. तू हे फुल बघितलं नाही का? हे पण फुल असतं. चला आता आपल्याला आहे ना दिवे लावायचे, फटाके वाजवायचे. चला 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 चला.
तर माझी सई बघितली ना कशी मदत करते, तर आत्तापासूनच तिला सांगत असते असं करायचं, तर ती पण शिकून जाईल. आणि माझं बघते ना सेम तसंच करते तीही पण. तर ती तिकडे करत होती, इकडे मी माझं देवघर सजवत होते. तर आज सगळं काय आपल्याला घर देवघर सगळं काही सजवायचं आहे. तर छान अशी रामदिवाळी साजरी करायची आहे. तर घरातली पूजा वगैरे झाल्यानंतर बाहेर पण रामांचा रथ झेंडा लावलेला आहे, तुम्ही बघितलं ना. तर त्यांचं पण औक्षण केलं. तर छान तर आपली एक गुढी गुढी उभारली, तर गुढीचं पण औक्षण वगैरे केलं. त्यानंतर बाहेरही छान अशी रांगोळी वगैरे काढली. तर शेणाने सारवलं होतं ना, तर वाळल्यानंतर मस्तपैकी रांगोळी काढली. त्यानंतर स्वयंपाक वगैरे. तर छान असा माझा मस्त आपल्याला आज गोड नैवेद्य दाखवायचा देवाला. तर बघा माझी बाहेरची रांगोळी कशी वाटली आणि तुम्ही पण रामदिवाळी कशी साजरी केली कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला हात जोडून उभं राहा. हे आपले
ताई, रांगोळी खूप छान काढली तुम्ही.
कोणी काढली कसे रांगोळी?
कोणी काढली? मी काढली ना?
सईनी काढली. सईनी.
सईने काढली.
कोणी ग सई?
सकाळी येडे होतं त्याच्यात तरी काहीच करून दिलं नाही सकाळी.
तर चला सगळे ना येत होते माझी रांगोळी बघण्यासाठी, तर त्या सगळ्यांना आवडली. आणि त्यानंतर बघा आमच्या घरी आता कोण आले, तर रामजींची मस्त पूजा वगैरे मांडली ना. तर दर्शनासाठी म्हणजे हनुमानजी आलेले, तर राम रामांसोबत आहे ना, तर हनुमानजी राहतात. तर चला माझी पूजा आवडली म्हणजे, तर कोणाच्याही रूपामध्ये आली माझ्या घरामध्ये हनुमानजी. तर आल्यानंतर त्यांनीही मस्त दर्शन वगैरे घेतलं. तर आहे ना आमच्या शेजारचा आहे ना छोटासा तर अमित आहे, तर छान आहे ना, मिर रात्री मिरवणूक होती ना, तर तो छान असा आहे ना मस्तपैकी हनुमानजी बनलेला होता. तर तोही आला, तर त्याच्यासोबत आम्ही सगळ्यांनीही छान असं फोटोशूट केलं. तर चला माझी पूजा आवडली म्हणजे, तर चला तुम्हाला पण आवडली ना. तर त्यानंतर <laughs> सईला ना परत बघायचं होतं, तर बाबा घेऊन गेले आणि सई पण घाबरत होती. तर चला मस्त आमचा हनुमानजी पण रेडी झालेला होता आणि घरामध्ये दर्शनासाठी आलेला होता. तर चला व्हिडिओमध्ये बघा. तर मस्त.
तर चला, तर छान वाटलं आम्हालाही पण कोणाच्याही रूपात आले पण आले ना घरी. आणि त्यानंतर आता आहे ना सायंकाळ झाली होती, अंधार पडायला लागलं होतं. तर आता सगळे काही आपल्याला दिवे लावायचे. तर दिवाळीला आपण जेवढे दिवे लावतो ना तेवढे आपल्याला मस्तपैकी आजही आपल्याला देवदिवाळी राम दिवाळी साजरी करायची. आम्ही सगळे काही दिवे ना ठेवलेले होते, तर ते आदल्या दिवशी काढून वगैरे ठेवले. आणि आता आई आहे ना वाती वगैरे करताय. आणि इकडे बघा माझा स्वयंपाक पण रेडी झाला. तर तुम्हाला काही रेसिपी शेअर नाही केली, तर भरपूर असे कामे होते. तर ह्या पातेल्यामध्ये ना खीर अजून म्हणजे पाण्यामध्ये उकळत होती, ती शिजत होती ती. तर भात रेडी होता, वाटाणे बटाट्याची भाजी आणि पुऱ्या आता गरम गरम करायच्या होत्या.
तर छान असं माझं अंगण सजलंय. तर मस्तपैकी हनुमानजी पण घरी आले होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर शेगा शेजारचाच आहे ना अमित छोटासा मस्त हनुमान तयार झालेला होता. तर गावामध्ये मिरवणूक आहे त्यामुळे तर त्याला घरी बोलवलं, त्याचं दर्शन वगैरे झालं. तर कशी वाटली आम्हाला पूजा आणि छान वाटलं की त्याच्या रूपात तरी हनुमानजी घरी आले. तर चला आता मस्तपैकी आज स्वयंपाक काही केलेला आहे. तर आज आपली दिवाळी, तर देवदिवाळी साजरी करायची आहे. बाहेर लाईटिंग वगैरे सगळं काही लावले, तर दे पणत्या वगैरे लावू. त्यापूर्वी आम्ही रेडी होतो पहिले. आणि मस्त आज वाटाणे बटाट्याची भाजी, खीर, पुरी असा मेनू आहे. तर पुरण घालणार होते पण पुरण आहे ना असं खाऊन सगळे काही कंटाळले. तर म्हटले आज मस्त खीरपुरीचा नैवेद्य दाखवू. तर चला आता आम्ही रेडी होतो. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, खूप छान आणि मस्त होणार आहे.
तर चला, तर असं मस्तपैकी ना आता सात सव्वा सात वाजले होते. आई रेडी झाल्या, मीही झाले. तर सईला पण रेडी केलंच होतं, तर सईने काही ड्रेस चेंज केलाच नाही. तर त्यानंतर आम्ही आता सगळे काही देव आईने ना असं परातीमध्ये ना मस्त की दिवे तेल वगैरे वाती वगैरे लावून ठेवल्या होत्या. आणि आता आम्ही मस्तपैकी दिवे लावू आणि त्यानंतर बाहेर मस्त आमचं अंगण सजू. तर आमचं अंगण कसं सजलं आहे तर पूर्ण व्हिडिओमध्ये बघा.
तर चला मस्तपैकी सगळीकडं दिव्यांची रोषणाई केली आहे, छान वाटतंय.
बेला
तर मस्त वातावरण झालंय बाहेर आहे ना, मिरवणूक निघाली, त्यामुळे डीजेचा आवाज येतोय. तर चला आता आरती वगैरे करू, फोटो काढू.
बेला दोन घेऊन बेला बस.
<laughs> काय चाललंय या सईचं? चला चला, जय सियाराम.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दर्याची सर्वांगी
सुंदर शेंदुराची कंठी जळके मान घंटी शोभे मुक्ता फळाची.
मान जय देव जय देव जय मंगलमूर्ती
राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित राज गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा पुरे. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्ण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फरिवर वंदना सरळ सोन
सुंदर ते नयना दास रामाचा वटपाये सदना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे श्रीवर वंदना. जय देव जय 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 देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती.
जय देव जय
दर्शन मात्रेन मन स्वामी मात्रेन मन कामना पूर्ती. जय देव जय जय.
गाली लोटांगण
चरण डोळ्यान पायन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन.
पूजा करावा सकल परस्मै करा नियत सकल परस्मै नारे नारी समर्पयाम अश्वम केशवम.
ए, तिला आरती घ्यायची.
ओ ओ आमची परी परी अहो परी राहिली ना.
परी आरती.
गणपती बाप्पा.
हो, रे, आरती घ्यायची तिला.
परीला. परीला. तुझ्या पप्पाला पुऱ्या नेऊन देते का ग?
तेवढे बी.
आज सई वाढते का?
आम्ही काम करतोय म्हणून सई सईच्या पप्पांना जेवायला वाढते. बस बस सगळं पप्पांना, बाबांना काय, बाबांना काय <laughs> संपले आता बाबांना हाय का बाबांना? हाय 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 हाय. आज खंडा नाही आला का सई अजून? तर थंडी आहे ना, तर म्हटले तर सगळं स्वयंपाक झालेला होता, पण म्हटले आपण आहे ना मस्त गरमागरम पुरी ना जेवतानाच करू, त्यामुळे सईच्या पप्पांना आणि मामांना जेवायसाठी दिलेलं आहे. आणि आता जेवण झाल्यानंतर आई आई आणि मी पण जेवण करू. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला? तर क आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आम्ही जेवण करू, नंतर आता झोपून घेऊ. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.